मोहिते वडगावमधनं मान्य सुभाष तुकाराम मोहिते व इतर यांच्याकडून या सगळ्या सभासदांचं असं म्हणणं आहे की मोहिते वडगावचं जे ऑफिस बंद झालेलं आहे ते तुम्ही पुन्हा सुरू केलं पाहिजे आणि सभासदांची गैरसोय होते. हा प्रश्न आल्यानंतर आम्ही संचालक मंडळाच्या सभेतच तो आदेश दिलेला आहे आणि हे ऑफिस सुरू करायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मोहिते वडगावचं हे ऑफिस सुरू आहे. दुसरा जो प्रश्न आहे तो आहे पुरुषोत्तम दत्तात्रय पाटील येडे मच्छिंद्र. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण ज्या लिफ्ट इरिगेशन, तो लिफ्ट इरिगेशन स्कीमवरचा सभासद आहे की लिफ्ट इरिगेशन स्कीमवर जेवढी पाणीपट्टी ठरली जाते, आता आपण ऊसावर घेतो आणि आता तुम्हाला माहिती आहे ऊसाचा दर वाढल्यावरती पाणीपट्टी वाढते, तेव्हा कुठल्याही परिस्थितीत त्याच्यावरती पाणीपट्टी जाऊ नये हे योग्य आहे त्यांचं म्हणणं. आणि असेच ठराव तुम्हाला सगळ्या ज्या पुरस्कृत योजना आहेत, कारण त्या स्वतंत्र आहेत, तिथंही ठराव करायला लागेल, पण ही मान्य करायला काही हरकत नाही आणि जी ठरेल पाणीपट्टी तुमची तेवढेच पैसे घेतले जातील. पुन्हा प्रश्न आहे भगतसिंग माधवराव मोहिते हे कारखान्याचे सभासद असून दहा हजार एकचा ऊस त्यांनी नोंद केला, पण ते म्हणतात काही कारणास्तव मला ऊस घालता आला नाही आणि अन्य विल्हेवाट झाली आणि अन्य विल्हेवाट झाल्यावर साखर बंद झाली. तर आम्ही असा विचार केला की असं अनेकदा घडत असतं. आता आमचं हे दहावं वर्ष आहे, नंतर इलेक्शन आहे, अनेक लोकांचं असं झालेलं आहे. वैभव काका जेवढ्या जेवढ्यांनी अन्य विल्हेवाट केली आहे या वर्षापुरतं सांगतो, त्या सगळ्यांना आम्ही साखर देतो, त्याच्यामुळं हा विषयच ठेवत नाही. पुन्हा प्रश्न जो आलेला आहे तो अविनाश जगन्नाथ मोहिते, सुभाष उद्धव पाटील, जयशंकर यादव, जयवंत माने, संतोष पाटील. त्यांचा असा प्रश्न आहे की पान साठवर जे तुम्ही केन कमिटमेंट चार्जेस घातलेले आहेत सात कोटी चौतीस लाख रुपये, हे काय आहे? माझं असं मत आहे की जे ह्या कारखान्याचे चेअरमन राहिले त्यांनी हा प्रश्न विचारावा म्हणजे आश्चर्यच आहे. याच्या किती वेळा हा उहापोह झाला आहे की हे जे प-, पैसे आहेत, हे जी साखर आम्ही सभासदांना देतो त्याचे हे पैसे आहेत, इतका खर्च येतो त्याला. आणि हा सुद्धा आकडा गेल्या वर्षाचा आहे. या वर्षाचा जर तुम्ही आकडा बघितला तर आठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये आहे. एवढी साखरेची किंमत आहे आणि ही कमिटमेंट चार्जेस म्हणून एवढ्यासाठी आपण दाखवतो की इन्कम टॅक्सचं म्हणणं आहे की ही नफ्याची वाटणी आहे आणि आपल्याला त्याच्यावर टॅक्सही लागलेला होता, त्याच्यानंतर आपण अपील केलं आणि नंतर आपल्या ऑडिटरना तज्ज्ञांना विचारून <clears throat> हा बदल करून घेतला की हे जे आम्ही साखर देतो हे कमिटमेंट चार्जेस आहेत, त्यांनी आम्हाला ऊस द्यावा याच्यासाठी आम्ही ही साखर देतो आणि ते इन्कम टॅक्स मी मान्य केलं, हे पैसे आहेत. फक्त त्यांनी विचारावं हे मला आश्चर्य आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. हे गेल्या मीटिंगमध्ये सुद्धा याच्यावर चर्चा झाली झालेली होती. दुसरा त्यांचा प्रश्न आहे की गेला हंगाम एकशे आठ दिवस चालला आणि भांडवली गुंतवणूक ब्याऐंशी कोटी रुपये केली, त्याचा काय फायदा झाला? बरं झालं हा प्रश्न विचारला. असं आहे की हे पैसे गुंतवायच्या अगोदर आमची क्षमता वापर एकशे सदतीस टक्के होती, ती वाढून एकशे साठ टक्के झाली. क्रशिंग आमचं नऊ हजार नऊशे जवळजवळ दहा हजार होतं, ते साडेबारा हजार झालं. वाफेचा वापर होता चौतीस टक्के, तो एकतीस टक्के झाला. आणि <clears throat> या सगळ्यामुळं मोलॅसिस जास्त आलं, बगॅस जास्त आला. पैशात जर विचार केला तर हे गुंतवलेले पैसे दोन अडीच वर्षामध्ये मागे येणार आहे. म्हणजे इतका त्या गोष्टीचा फायदा झाला. एक रुपयासुद्धा आपण खर्च करतो तो वाया जात नाही, हेही तुम्हाला सांगतो. दुसरा त्यांचा प्रश्न आहे की आपल्या कारखान्याने पूर्वी अनेकदा एफ आर पीपेक्षा जास्त दर दिलाय, तुम्ही किती दिला? त्याचा आम्ही आकडा काढला. तर आपण एफ आर पीपेक्षा जास्त जो दर दिलेला आहे त्याची रक्कम अनेकांना माहिती नसेल, त्याची रक्कम गेल्या अनेक वर्षातली एकशे चौतीस कोटी रुपये, एकशे चौतीस कोटी रुपये आपण एफ आर पीपेक्षा जास्त दिलेले आहेत. आणि या एफ आर पीमध्ये लक्षात घ्या, पूर्वीच्या संचालक मंडळाने जे सॉफ्ट लोन घेतलं होतं, सॉफ्ट लोन कशासाठी घेतलं होतं? एफ आर पी देण्यासाठी घेतलं होतं. परतफेड कुणी केली? आम्ही केली. ते जर पैसे धरले तर दोन वेळा किती, एकसष्ट कोटी रुपये ते. याच्या व्यतिरिक्त जे आम्ही गेल्या अनेक वर्षामध्ये जे साखर देतो त्या साखरेचे पैसे किती आहेत? हां, त्याचे एकोणसत्तर कोटी आहेत. आता एकोणसत्तर, एकसष्ट, एकशे चौतीस इतकी हा इतकी रक्कम आपण एफ आर पीपेक्षा जास्त दिलेली आहे, याची नोंद घ्या तुम्ही. आता कारखान्यात अनेक कामं केली जातात, एकूण खर्च किती होतो? आता आपल्या कारखान्याने काय खर्च केलाय तुम्हाला सांगतो. जो भांडवली खर्च आहे तो आजच्या घडीला जर तुम्ही बघितलं तरी दोनशे बेचाळीस कोटी रुपये आपलं आता टर्म लोन आहे, म्हणजे जे भांडवली खर्च सत्याहत्तर कोटी आपण फेडलेला आहे, टर्म लोन फेडलेलं आहे. आणि जो दैनंदिन हे ऑफ सीझनमध्ये जो खर्च होतो हा वेगळा असतो. तो रिपेअर अँड मेंटेनन्सचा खर्च आपण वर्षाला दहा ते बारा कोटी रुपये करत असतो. या दोन गोष्टी वेगळ्या असतात आणि हे याची त्यांनी नोंद घ्यावी की <clears throat> जवळजवळ तीनशे कोटी रुपयाच्या वर जो आपण भांडवली खर्च केलेला आहे, आता दोनशे बेचाळीस कोटीच राहिलेला आहे त्याच्यातला, आणि वर्षाला दहा ते बारा कोटी रुपये आपण रिपेअर मेंटेनन्सवर करतो. प्रश्न पाच आहे त्यांचा, हा सुद्धा आश्चर्याचाच आहे. ते म्हणतात इथेनॉल, डिस्लरी, कंट्री लिकर याच्यातनं मिळणारे पैसे तुम्ही एफ आर पी धरता का? कुठल्या कारखान्याने धरलेत का नाही धरलेत सांगा. धरावेच लागतात पैसे, याच्याशिवाय एफ आर पी काढता येते का मला सांगा? हा प्रश्नच कसा विचारला, मला आश्चर्य वाटतं. तुम्ही आता इतकी वर्ष होता, तुम्ही धरत नव्हता का एफ आर पी मध्ये पैसे? हे हे पैसे धरावेच लागतात, हे धरूनच दर काढला जातो. त्याच्यामुळे याच्यापेक्षा याच्यात उत्तरात काही त्यांना सांगण्यासारखं असं नाही. आता सहावा प्रश्न असा आहे की अनेक सभासदांचे निधन झाले आहे, तर शेअर ट्रान्सफर किती झाले? तुम्हाला सांगतो, या आपल्या दहा वर्षामध्ये कुठल्याही संचालक मंडळाने जेवढे शेअर ट्रान्सफर केले नाहीत तेवढे मयत वारसाचे शेअर आपण ट्रान्सफर केलेत. तो आकडा आहे पाच हजार सातशे पाच. इतक्या लोकांचे शेअर ट्रान्सफर केले. आता अगदी शे दोनशे लोक राहिलेत, दोनशेच्या वर काहीतरी लोक राहिलेली आहेत, ते सुद्धा त्यांची कागदाची पूर्तता नाही, ही सुद्धा आम्ही करून घेऊन एकही ठेवायचा नाही आहे, सगळे शेअर ट्रान्सफर करणार आहे. आता हे याच्यात प्रश्न झालेले आहेत, सगळ्या आढावा नंतर <clears throat> माझ्या भाषणामध्ये सगळा आढावा मी नंतर घेईन. आता ऐनवेळचे विषय सुरू.